सर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शहरामध्ये आपण कोंबिंग ऑपरेशन राबवलं, काय याचा या मागचं कारण काय?
अ, आज अ, चोपडा शहरमध्ये आपल्याला सगळ्याला माहीत आहे की नगरपरिषद निवडणुकीचं सध्या अ, आचारसंहिता सुरू आहे आणि चोपडा शहरमध्ये निवडणूक शांततेत पार पडावी या उद्देशानं आज आम्ही अ, चोपडा शहरमधले अ, पोलीस निरीक्षक अ, मधुकर साळवे साहेब, त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी असे तीन अधिकारी, जवळजवळ पस्तीस लोकांचे अ, एक टीम, अ, सर्वांनी वेगवेगळ्या विभागात जाऊन कोंबिंग ऑपरेशन आज पहाटे आम्ही अ, केलेलं आहे. त्यामध्ये आमचे रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत त्यांच्या घरझडत्या, त्यांना चेक करणं, त्याच्यानंतर अ, काही अवैध शस्त्र वगैरे कुठं काय आहे का याची तपासणी करणं, अ, बाकी काही अवैध दारू, गांजा वगैरे काय कुठं अ, मिळतो का याची तपासणी, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आज केलेल्या आहेत. अ, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणून अ, काही अ, कुठलंही काही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये अशी त्यांना समज आम्ही दिलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी आम्ही अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीत काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी करत आहोत.
सर, कुठल्या कुठल्या भागामध्ये आपण कोंबिंग ऑपरेशन केलं राबवलं?
अ, विशेषतः आम्ही अ, जे आपल्या शहरातले आपल्या सगळ्याला माहीत आहे, रामपुरा, साने गुरुजी वसाहत, अरुण नगर अ, या परिसरातल्या अ, थोडे संवेदनशील अ, वार्ड आहेत, या परिसरात आम्ही लक्ष जास्त केंद्रित केलेलं आहे.
ते जे आरोपी रेकॉर्डवरचे यांना काय आपण सूचना वगैरे दिल्या आहेत?
अ, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, त्यांची शांतता राखण्याचे बॉन्ड घेतलेले आहेत आणि अ, त्यांना ह्या सूचना दिलेल्या आहेत की थोडं जरी काही अ, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गंभीर त्याची कायदेशीर दखल घेऊन अ, कार कारवाई केली जाईल.
ओके.